महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा पाचशेहून अधिक वर्षांपासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालन करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांच्या माहिती सरकारनं घेतलाय त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सी एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढलाय या निमित्ताना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होईल यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील देवी बीडमधील पुरुषोत्तम पुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोबेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सी कडे सोपवली आहे म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात माहिती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्व मिळू लागलंय पाचशेहून अधिक वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा महत्वाचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतला आहे त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल यामध्ये पुणे जिल्ह्यातील येथील देवी पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर समावेश आहे या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडे कडे सोपविली आहे म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्त्व मिळू लागले आहे महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा